कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी आप्पा चुंभळे तसेच माजी नगरसेविका कल्पना चुंभळे आणि उद्योजक प्रताप चुंभळे यांनी उबाठा शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. दरम्यान आता माजी नगरसेवकांच्या प्रवेशामुळे उबाठा शिवसेनेला मोठं खिंडार पडलंय, तर या इन्कमिंगमुळे भाजपची ताकद मात्र मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचं दिसतंय. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी आप्पा चुंभळे तसेच माजी नगरसेविका कल्पना चुंभळे आणि उद्योजक प्रताप चुंभळे यांनी उबाठा शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. माजी नगरसेवकांच्या प्रवेशामुळे उबाठा शिवसेनेला खिंडार पडलाय, त्यामुळे आता भाजपची ताकद वाढणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नाशिकमध्ये आयोजित विभागीय कार्यशाळेमध्ये नामदार चंद्रशेखर बावनकुळे, प्रभारी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माजी नगरसेवक शिवाजी आप्पा चुंभळे तसेच माजी नगरसेविका कल्पना चुंभळे आणि उद्योजक प्रताप चुंभळे यांनी प्रवेश केला आहे. शिवाजी चुंभळे हे सिडकोमध्ये नगरसेवक होते, तसेच मनपामध्ये स्थायी समितीचे सभापतीपद त्यांनी भूषवलं आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीवरती ते संचालक आहेत. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीपद त्यांनी भूषवलंय. त्याचप्रमाणे 10 वर्ष कल्पना चुंभळे या नगरसेविका होत्या. तसेच प्रताप चुंभळे हे उद्योजक आहेत. चुंभळे यांच्या प्रवेशामुळे जुने सिडको प्रभाग क्रमांक 24 मध्ये शिवसेना उबाठाला खिंडार पडलाय, त्यामुळे आता भाजपची ताकद वाढणार आहे. त्यांच्या प्रवेशामुळे उबाठा शिवसेनेला नुकसान पोहोचणार आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकानंतर भाजपला मोठी भरती आली आहे. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये अन्य पक्षांमधनं प्रवेश करणाऱ्यांची अक्षरशः रीघ लागली आहे. भाजप संघटना पर्व अभियानानिमित्त नाशिकमध्ये प्रदेश अध्यक्ष बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या विभागीय बैठकीत उबाठासह राष्ट्रवादी शरद पवार गट, मनसे आणि बसपा पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. यामध्ये उबाठा गटाचे स्थायी समितीचे माजी सभापती शिवाजी आप्पा चुंभळे तसेच माजी नगरसेविका कल्पना चुंभळे, युवा उद्योजक प्रताप चुंभळे आदींसह 450 पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपमध्ये मोठ्या संख्येनं इन्कमिंग सुरू झाली आहे, तरी उमेदवारी देताना पक्षामधील निष्ठावंतांवरती अन्याय होणार नाही असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केलाय.
बावनकुळे साहेब आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सुंदर नाशिक, स्वच्छ नाशिक या उक्तिवादाप्रमाणे आम्ही आमचा प्रभाग तरी निदान आम्ही स्वच्छ कसा राहील आणि त्याच्या सुधारणा कशा होतील हे बीजेपीच्या मार्फत, भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आम्ही हे कामं भरपूर करून दाखवू आणि पक्षाने आम्हाला आमच्यावर जो विश्वास टाकला, जी जबाबदारी टाकली, ती आम्ही पूर्णत्वास नेऊ. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या देशामध्ये जी मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब आणि या सगळ्या लोकांनी जो कामाचा आणि विकासाचा सपाटा लावला आहे, त्यामुळं आपल्याला ह्या पक्षामध्ये प्रवेश करायला वाटलं, म्हणून आम्ही याच्यात प्रवेश केलेला आहे. तर त्याच्यानंतर आम्ही व्यवस्थितशीरपणे आपल्या पक्षाचं काम करून पक्ष कसा पुढे जाईल याचे प्रयत्न करू.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.